हिवाळा सुरू झाला म्हणजे जणू सर्दी खोकल्याला आमंत्रणच मिळतं. मग काय, मी पहिली थंडी पडली की ही Amla candy बनवून ठेवते, जेणेकरून मुलांची इम्युनिटी स्ट्रॉंग राहते आणि त्रासही कमी होतो. चला तर मग पटकन तुम्ही पण बाजारातून आवळे आणा, त्याला स्वच्छ धुवा आणि 15 ते 20 मिनिटांसाठी चांगलं वाफवून घ्या. नंतर त्यामधली बी काढून मिक्सरला पाणी न घालता बारीक वाटायचं आहे. वाटलेलं मिश्रण एका पॅनमध्ये काढा आणि जेवढा आपण आवळ्याचा गर घेतलाय तेवढाच गूळ घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही घालू शकता. त्यानंतर कमी गॅसवर सतत हलवत राहायचंय. थोडंसं घट्ट झालं की अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार काळं मीठ टाका आणि एक लिंबाचा रस पिळून सतत हलवत राहा. आता सगळ्यात शेवटी 1 ते 2 चमचे तूप टाका, म्हणजे त्याने छान वडीला टेक्स्चर येतं. आता तुमचं जर मिक्सर पॅन सोडत असेल तर गॅस बंद करा आणि हे मिश्रण एका बटर पेपर लावलेल्या डब्यामध्ये सेट करून घ्या. आता 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि बटर पेपर काढून हळूवार त्याच्या वड्या करून घ्या. शेवटी त्यावर पिठी साखर टाका, जेणेकरून ही वडी एकमेकाला चिटकत नाही. आणि आता आपली ही Amla candy ready आहे. ही 1 ते 2 महिन्यासाठी आरामात टिकते, तुमची immunityboost करते. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. सर्दीसाठी तुम्ही कोणते उपाय करता मला कमेंटमध्ये सांगा.